हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
आई हे काढू होतं.
काय सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर जवळजवळ आहे ना 10:15 वाजलेले आहेत रात्रीचे. अशा टायमाला व्हिडिओ शूट केला. आज आहे ना मार्केटमध्ये गेलो होतो 5च्या दरम्यान संध्याकाळी. तर लग्न आहे ना त्यासाठी थोडीशी शॉपिंग करण्यासाठी, तर शॉपिंग करून आलो. तर काय काय आणले ते म्हटलं तुम्हाला दाखवू. आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहे लग्नासाठी. तर उद्या सकाळचा व्हिडिओ मग नंतर कंटिन्यू करते, पण आता काय काय आणले ते दाखवते.
पप्पा.
हा हा, काय रे, मेहंदी काढली का?
तर पहिलं तर म्हणजे ना
एक वाक्य राही, एक वाक्य राही,
अशी कर, अशी कर, अशी. हां,
वाकडी झाली का? बरं बरं.
वाकडी कशी झाली दाखव.
एक.
हा,
हां, थोडीशी तिरपी झाली ती काढताना माझ्याकडून. तर आमची नवरी नटली आहे, नवरीची तयारी झाली आहे.
आता सकाळी नॅपकिन काढायची.
हां, सकाळी हे पैंजण आणले छान असे. बऱ्याच दिवसाचे ना माझ्या पायात पैंजण नव्हते. मला तर चांदीचे पैंजण घालायला आवडतात, पण माझे मी मोडले होते.
हे काढायचं.
हां, काढू नंतर थोड्या वेळाने, थांब. मी माझे मोडले, तर मग आता जेव्हा करणं होतील तेव्हा, पण आता सध्या घालू म्हटलं. यात हिरव्या काचेच्या बांगड्या आहे. बाकीचं काही सामान आहे ना माझं पहिलंच होतं, जास्त काही घ्यायची गरज पडलीच नाही. एक असा बनाना क्लचर आणला मला असं डेली यूजला वगैरे. एक पॉन्डची बीबी क्रीम आणि आपलं साधी एक टिकल्याची डबी आणली. एवढंच मार्केटमधून हे सामान आणलंय. आणि अहोंसाठी ड्रेस घेतलाय. आणि हा सगळा पसारा बघताय ना तुम्ही, तर हे माझी ना आता बॅग भरायची तयारी चालली होती, त्याचा हा पसारा आहे.
काढून दे.
तुमची पॅन्ट ड्रेस कुठे?
इकडे आहे, थांब एक मिनिट.
तुमचा ड्रेस द्यायचा ना खाली. तर अहोंसाठी ना ड्रेस आणलाय. तर ड्रेस म्हणजे एक जीन्स पॅन्ट, अशी जीन्स आणि शर्ट आणला आहे. तर शर्ट आत्ताच म्हणजे घालून पाहिला होता, तर छान दिसतो. आणि असा शर्ट आहे ना अहोंकडे नव्हता पण, त्यामुळे आम्ही असा घेतला. आणि हा जो टॉप बघताय मी उभं राहून दाखवते, हा मी ना सेलमध्ये घेतला. मला याचा कलर खूप आवडला आणि पूर्ण लॉंग लॉंग कुर्ती आणि उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी अगदी कम्फर्टेबल अशी कुर्ती आहे. तर मी ही अशी घेतली आणि सेलमध्ये अगदी कमी रेटमध्ये पडली. अशी तर आहे ना म्हणजे आपण सेलमध्ये नाही घेतली तर जवळजवळ
गाऊन सारखी.
बरं बरं.
700-800 रुपयापर्यंत ही कुर्ती जाती, पण ही सेलमध्ये ना अगदी मला 350 रुपयाला बसली आहे. तर एवढी खरेदी करून आले. आणि आता आहे ना महत्त्वाचं म्हणजे बॅग भरायची आहे. तर रुही लग्नाच्या दिवशी ना घागराच घालणार आहे, जो की तिने ना तिच्या मावशीच्या लग्नाला घेतला होता. आणि मला जी लग्नाच्या दिवशी साडी घालायची ना तीच नाही आहे महत्त्वाचं म्हणजे, ती ब्लाऊज शिवायला टाकलेलं होतं.
आणि मी जो बर्थडे फ्रॉक घातला होता, तो हात दिला काही आम्ही.
हा, आरोहीच्या दिवशी बड्डेच्या दिवशी जो फ्रॉक घेतलेला होता तो ती हळदीला घालणार आहे.
बरं बरं.
मी व्यवस्थित अशी घडी घालून पॅक करून ठेवलेला होता.
आणि नाडी बी बांधी.
हा, तर आता आहे ना सगळं काही मी आवरून घेते, बॅगमध्ये भरून घेते आणि मग त्याच्यानंतर
बरं बरं.
ही माझी
उद्या व्हिडिओ कंटिन्यू करते. उद्या सकाळी आम्ही लवकर निघणार आहे, कारण मला अहो तिथं सोडून लग्नाच्या ठिकाणी अहो म्हणजे बहिणीच्या तिथं लग्न 2 दिवस आहे अजून, पण अहो नाही ना थोडं गावाकडं काम आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ना माझं साडीवरचं ब्लाऊज शिवायला टाकलेलं आहे आणि साडी पिको फॉलला टाकली आहे, ती पण त्यांना आणायची आहे, मला जी लग्नाच्या दिवशी घालायची ती. तर चला आता उद्याचा व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आणि महत्त्वाची म्हणजे ना अजून एक वस्तू आम्ही घेतली जी की आहे ना आपली सॅक. तर सॅक हां बॅग, तर ही बॅग आहे ना घ्यायची होती आम्ही मागं पण एकदा तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की बॅग बघायला गेलो होतो, तर तेव्हा काही व्यवस्थित भेटली नव्हती.
बॅग.
तर आज आहे ना ही बॅग भेटली, तर मग ही बॅग पण घेऊन आलोय, कारण बॅग कशी लागतीच आणि अहोंना कसं फिरतीचं काम म्हटलं की मग बॅग वगैरे असली की बरं पडतं असं. हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, जो की आम्ही निघालो बहिणीच्या घरी. तर नणंदबाईचं लग्न आहे, तर त्यासाठी त्या लग्नाला आम्ही निघालो. तर रस्ता बघा किती खराब आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे. मग खालच्या साईडने अशी गाडी चालवत होतो, पण रस्ता खूप खराब होता, त्यामुळं गाडी चालवायला पण हळू चालवावी लागत होती आणि त्यामुळं पोचायला उशीर झाला, थोडा ऊनच झालं होतं. आणि इथं बघा थोडंसं मग ऊसाचा रस घेण्यासाठी थांबलो, कारण खूप ऊन लागलं आणि रुईचंही चाललं होतं मध्ये की भूक लागली म्हणून मग थोडासा ऊसाचा रस घेतला आम्ही. आणि ऊसाचा रस कसं उन्हाळ्यामध्ये शरीराला एक थंडावा देतो, त्यामुळं आपण काही नाश्ता करण्यापेक्षा एक ऊसाचा रस घेतलेला बरा म्हणून रस घेतला. त्यानंतर घरी आलो, तिथं आमचे जेवणं वगैरे झाले आणि दुपारी ना मग इथं कासार आला बांगड्या भरण्यासाठी, जे की ना म्हणजे लग्नामध्ये जे आपलं बांगड्या भरण्याचा कार्यक्रम असतो ना तो आज आहे. तर इथं आहे ना कासार आल्यानंतर बांगड्यांची 5 सुवासिनी मिळून पूजा करतात ना, ती पूजा करून घेत आहे आता. आणि कसं लग्नामध्ये बांगड्या वगैरे हे सर्वांना भरतातच. आणि इथं आता आहे ना नवरीचा चुडा घ्यायचं काम चालू आहे. तर नवरीचा चुडा घ्यायला कसं व्यवस्थित बसला पाहिजे त्या हिशोबाने मग नवरीचा चुडा व्यवस्थित बघून घ्यावा लागतो, कारण कसं आपण ज्या मोत्याच्या बांगड्या आणलेल्या असतात त्याच्या हिशोबाने मग दुसरा चुडा घेतो आपण, हिरव्या बांगड्या. त्यानंतर आहे ना सर्वांनी पूजा करून घेतली बांगड्यांची आणि नवरीचा चुडा पण इथं आता तयार करताय. नवरीचा चुडा झाल्यानंतर आहे ना मग सर्वजण इकडं बांगड्या भरायला बसणार आहे. तर ही आहे आमची नवरीबाई, तर त्यांच्या हातावर मेहंदी काढायचं चालू आहे, ते पुढे तुमच्याशी शेअर करतेच मी व्हिडिओमध्ये मेहंदी कशी काढली ते. तर इथं आहे ना आता सर्वजणी ना बांगड्या भरून घेत आहे एक एक करून. आणि सगळे म्हणजे पाहुणे आलेले असले घरात की अगदी फ्रेश वाटतं आणि लगन घर म्हटलं की पाहुणे रावळे सगळे असतात, खूप छान असं वाटतं. तर इथं सर्वांनी ना बांगड्या भरून घेतल्या आणि त्यानंतर हे बघा ह्या आहेत सासूबाई म्हणजे नवरीबाईच्या आई आणि या ननंदबाई. तर इथं आहे ना मेहंदी काढायचं पण काम चालू आहे, दुपारपासूनच सुरू झालं आहे मेहंदी काढायला, कारण कसं रात्री मेहंदी काढायला सगळ्यांच्या हातावर काढायची म्हटली की खूप उशीर होईल, त्यामुळं मग थोडी थोडी करून सगळ्यांची आता काढून देत आहे. आणि ही नवरीबाईची मेहंदी चालू आहे. तर इथं बघा संपूर्ण मेहंदी आहे ना तुम्हाला नंतर शेवट मी शेअर करते तुम्हाला कशी काढली आहे. ही थोडीशी काढून झाली आहे तेवढी मी दाखवली. आणि मेहंदी काढायला आहे ना त्यांची मैत्रीणच होत्या आलेल्या, त्यामुळं मग निवांत अशी मेहंदी काढून झाली. त्यानंतर इकडं बघा घरात आहे ना जे डबे वगैरे द्यायचे होते किंवा मग त्या अनारशा देतात ना त्या अनारशा करायचं काम चालू आहे. तर इथं आहे ना अनारसे सर्व असे करून घेतले सर्वांनी मिळून, आणि असं मिळून मिसळून काम केलं ना लग्नाच्या गडबडीत काम पण इतक्यात होऊन जातं. त्यानंतर इथं आहे ना जे लाडू करतो आपण डाळीचा शेंगदाण्याचा ते लाडू पण करायचं काम चालू आहे. आणि प्लस बरण्या पण आपण त्या द्यायला भरतो ना त्या बरण्या द्यायचं काम चालू आहे, भरायचं काम चालू आहे. तर बरण्यांमध्ये कसं डाळ साखर साबुदाणा असं भरतो आपण सर्व, ते सर्व भरून आणि बरण्या पण व्यवस्थित ठेवून दिल्या. आणि इकडं आता लाडू पण चालू आहे करायचं. तर लाडू कसं गूळ आणि शेंगदाण्याचा आपण मिक्स करून करतो. त्यानंतर इथे ना याचा लाडू बनवला मुरमुऱ्यांचा, तर त्याच्यात आहे ना एक असं घुंगरू टाकलं एका डबीत टाकून, ते असं वाजत होतं, तर खूप छान वाटत होतं ते. ते नंतर शेअर करायचं राहिलंच तुमच्याशी. त्यानंतर इथं संध्याकाळी ना नवरीच्या म्हणजे जे मेहंदी फंक्शन म्हणतो ना ते ठेवलं आहे. थोडंसं असं फोटोशूट वगैरे केलं सर्वांनी मिळून. आणि नवरी बघा किती छान अशी तयार झाली आणि रुईची खूप छान अशी मस्ती चालू होती. त्यानंतर आहे ना सर्वांनी मिळून आहे ना फोटो काढले. आणि फोटो काढायचे म्हटले की म्हणजे मेहंदीच्या फंक्शनमध्ये तर खूप छान वाटतं, पण सर्वजण आहे ना दिवसभर असे थकून गेलेले होते. मग संध्याकाळी ना सगळे म्हणजे कोणाची मेहंदी काढायचं कोणाचं काय काढायचं असं चालूच होतं. तर सर्वांनी मग मस्त असे फोटो काढले. तर इथं शेवटी ना आता नवरीच्या बहिणीची फोटो काढायचं काम चालू आहे. तर चला ताईंनो सर्व काही तुमच्याशी शेअर केलं आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. इथं मी ना रात्री मेहंदी काढून घेतली होती, एकाच हातावर पुढून आणि मागून दोन्ही साईडनी काढली. मेहंदी काढायला बराच वेळ गेला सगळ्यांची मेहंदी काढता काढता. चला आता शेवटी माझी मेहंदी मी तुम्हाला दाखवली आणि हा व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. इथं आमची रुई पण मस्त अशी झोपली, बराच वेळ झालेला होता. बाय.